krushi varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, krushi varta channel संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आताच चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. समोरील बेल आयकॉन आहे त्याला ऑल रिसेट करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत पूर्ण कपाशीचा जो आताचा पूर्ण प्रवास आहे तो आपण कसा केला आहे आणि शेतकरी मित्रांच्या काय काय अडचणी आहेत त्या या व्हिडिओमध्ये सविस्तर आपण इथे चर्चा करणार आहोत आणि पुढील नियोजन जे आहे ते पण तुमच्यासमोर मी ठेवणार आहे. आता जवळजवळ मित्रांनो आपल्या कपाशीला इथे दीड महिना इथे पूर्ण झालेला आहे. या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये आपण याला फक्त एका खताचा रासायनिक डोस यामध्ये पूर्ण केलेला आहे आणि एकच फवारणी मित्रांनो आपण यामध्ये दिलेली आहे, ती पण मी तुम्हाला मागे दाखवलेली आहे. आपण यामध्ये रासायनिक खत कोणतं घेतलेलं आहे आणि रासायनिक फवारणी पण कोणती केलेली आहे. आता जे पुढील नियोजन आहे दीड महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला दुसऱ्या रासायनिक खताचा डोस इथे पूर्ण करावा लागतो. यामध्ये आपण रासायनिक खतामध्ये दहा सव्वीस सव्वीस किंवा नऊ चोवीस चोवीस असू द्या, आठ एकवीस एकवीस असू द्या, या अशा खताच्या ग्रेड ज्या आहेत त्या आपण इथे वापरणं गरजेचं असतं. तर आपण या तिन्ही खताच्या ग्रेडनुसार आपण एक याची निवड इथे करणार आहोत की जे मार्केटमध्ये आपल्याला सहज उपलब्ध होईल अशा पद्धतीने आपण या खताच्या ग्रेड ज्या भेटतील त्या पद्धतीने आपण इथे वापरणार आहोत. त्यापैकी आपण कोणताही एक ग्रेड घेऊन आपल्या कपाशीमध्ये टाकू शकता. यामध्ये रासायनिक फवारणीमध्ये आपण पहिलं जे आपण मोनोसिलियामध्ये घेतलेलं आहे ती फवारणी पण मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये अनेक शेतकरी मित्र म्हणतील की आम्हाला पण दुसरी फवारणी घ्यायची आहे, ती पण तुम्ही येथे सांगा. तर दुसऱ्या स्टेपमध्ये मित्रांनो जे की प्रचलित असं औषध आहे जे यू पी एल कंपनीचं उलाला नावाने मार्केटमध्ये भेटतं, तर तेच मित्रांनो आपण औषध येथे वापरा, कारण खूप अशा दिवसापर्यंत हे आपल्याला रिझल्ट औषध देणार आहे, जेणेकरून आपल्याला लाँग टाईम येथे खर्च करण्याची पण गरज येथे भासणार नाही आणि खूप असं प्रभावी आणि अधिक तीव्रतेचं हे मित्रांनो कीटकनाशक आहे. या उलालाच्या वापराने आपल्या सेकिंग पेस्ट ज्या किडी आहेत त्या पूर्ण येथे नियंत्रित होणार आहे. म्हणजे मावा, तुडतुडा, थ्रिप्स जे इतर जे कीटक असतील ते पण येथे नियंत्रित होतील आणि जास्त दिवसापर्यंत आपल्याला याचा रिझल्ट भेटेल. त्यामुळे उलालाचा नक्कीच आपण येथे वापर करा. उलालामध्ये आपण एखादं साधं टॉनिक पण येथे घेऊ शकता. पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला मी ऑप्शन येथे दिलेले होते टॉनिकचे, तर जे जे मित्रांनी येथे टॉनिक घेतलं नसेल त्यांनी निश्चित येथे टॉनिक घ्या, जेणेकरून आपल्या कपाशीची वाढ पण पहिल्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये होणे गरजेचं आहे. तर आता आपली मित्रांनो कपाशी आपण पाहू शकता दीड महिन्याचा प्लॉट आहे आणि खूप असा जबरदस्त प्लॉट मित्रांनो आपला डेव्हलप इथे झालेला आहे. तर पाहू शकता आपण इकडे पण मित्रांनो पूर्ण पाहून घ्या, एकसारखी कपाशी मित्रांनो आहे, जबरदस्त प्लॉट आहे. तिकडे खाली पण पाहू शकता पूर्ण नदीच्या पट्ट्यापर्यंत मित्रांनो आपली कपाशी आहे. इकडे पण वरती पण पाहू शकता, हे पहा वरती पण इकडे पूर्ण प्लॉट पाहू शकता. तर आपण जवळजवळ चार व्हरायट्या आतापर्यंत येथे केलेल्या आहेत. तर पूर्ण तुम्हाला व्हरायटीची माहिती मी पुढील व्हिडिओमध्ये देणार आहे, कोणती व्हरायटी कशी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त एवढं सांगायचं होतं. तर पुढचा जे प्रवास आहे तो पण तुम्हाला मी सांगितलेला आहे. आणि जे मित्र आता सध्याला हा व्हिडिओ पाहत आहेत तर त्यांच्यासाठी मागील नियोजन पण आपण काय केलेलं आहे ते पण येथे सांगितलेलं आहे. आणि अनेक शेतकरी मित्रांचं जे नियोजन चालू आहे त्यांना पण पुढील माहिती मी दिलेली आहे. तर आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला चांगल्या प्रकारची माहिती भेटली असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपाशीचे पंचेचाळीस दिवस आज पूर्ण केलेले आहे आणि पुढील प्रवास आपण पूर्ण करणार आहोत. तर त्याचं पण नियोजन तुम्हाला मी दिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात. तर धन्यवाद.